हालेलुया. भाऊ, काय तुमचं नाव आहे? सुनील महादू तल्हा. हा भाऊ धानोरीचा आहे. काय पाडा? धानोरी पाटील पाडचा आहे. आणि हे भावाची साक्षी बघा, ऐका. ह्या भावाला चालते येत नव्हतं, इतकी त्याला त्रास होती, खाना खात येत नव्हतं, इतकी त्रास होती. जेव्हा इथे आणला तेव्हा मी विचारत होतो, तुम्ही काही खाल्लं काय? तर खाना खावत नाही, फक्त पेज वेज पेत होता. इतकी जीवनात त्याच्या जीवनात संकट होतं, पण आपण त्याचे तोंडून ऐकणे हे फार महत्त्वाचं होतं. भाऊ, इथे तू आलास तेव्हा का आला होतास इकडं?
जेवण नाही खाता येत नव्हतं.
जेवण खाता येत नाही होतं. का खाता येत नाही होतं?
ते किडनी खराब होईल होती तर.
किडनी खराब होती असं तू सांगत होता की डॉक्टर?
डॉक्टर.
डॉक्टर सांगत होता.
ते वापीला जाणं केला.
वापीला रिपोर्ट काढला. हा, सोनू, हा.
किडनी खराब आली.
किडनी खराब. हा, तर किडनी खराब, तर त्याच्यासाठी काय उपचार केला होता?
ते काय भगत हो केलं, डॉक्टर हो केलं, पण काय डॉक्टर सांगायला लागलं काय गोळ्या तुला खायची जरूरत नाही. तर मग आम्ही डॉक्टरकडे गेलाच नाही, मग असं झालं.
गोळ्या खायची काही गरज नाही, आता किडनी खराब आहे. डॉक्टर सांग की गोळ्या खायची गरज नाही, किडनी खराब आहे. त्याच्यासाठी भगत केलं, डॉक्टर केलं.
भगत हो केलं ना डॉक्टर हो केलं.
काही फरक पडला नाही?
फरक पडला नाही पडला.
मग त्याच्यासाठी इकडे आला होता. मग तू खाना खात होतास की नाही?
नाही, म्हणजे एक ग्लास पाणी पियायचं ना जरा, म्हणजे आंबील बांबील जरा प्यायचं.
एक ग्लास दूध नाही तर पाणी बाणी, बाकी अन्न खाता येत नव्हतं. इथे आला, इथे येऊन तुला किती टाइम, किती महिने झालं?
झालं 4 महिने असं झालं.
4 महिना. जेव्हा इथे पाय पडलास दुखा करता, आता 4 महिने झाला, तू खाना खात नव्हता, मग लगेच खाना इथे आला तर खायला सुरुवात झाली की नंतर?
आता आला तसा लगेच खाना चालू करायला सुरुवात झाली.
खाना खायला सुरुवात झाली. इथे आला तसं प्रार्थना केली, मग खाना खायला चालू झाला. किडनी खराब होती, त्यासाठी भगत डॉक्टर केलेलं होतं, काही फरक पडला नाही. इथे केंद्रात आला, प्रार्थना करून खाना बंद होता, खाना खायला चालू आहे. आणि भाऊ येत गेला तसं त्याची किडनी देव सांगत आहे की बरी झालेलं आहे, चालता येत होतं. तुला चालता येत होतं का नव्हतं?
नाही, जास्ती चालतात नाही येत.
हा, जास्त चालता येत नव्हतं, अशी परिस्थिती होती, खाना खाता येत नव्हता. पण आता डोंगर चढून येतो का बसून येतो?
डोंगर चढून येतो.
चालत. आता डोंगर चढून चालत येतो. हा भाऊ धानोरचा आहे. आता किडनी डॉक्टर सांगत होता खराब आहे, पण इथे प्रार्थना करून देवाने बरी केलेलं आहे. खाना खाता येत नव्हतं, आज भाऊ खाना खात आहे. आवतो डोंगर चढून आलेला आहे, कमीत कमी 1-1.5 तास चालत आलेला आहे. भाऊ आता काम करत आहे. आता आवनी बावनी करतो की नाही?
करत.
आवनी करत आहे. खात पेत चांगला आहे, खायला प्यायला चांगला आहे. आता मी व्यवस्थित आहे, भाऊ सांगतो. आता बरं आहे का?
बरं आहे.
या भावाला परमेश्वरा प्रभू येशूने बरं केलेलं आहे आणि तुमच्या समोर आहे. डॉक्टर सांगत होता किडनी खराब आहे, चांगलं होणार नाही. त्याने आता गोळ्या खायची काही गरज पण नाही, म्हणजे आता काय इलाज नाही. भगत केलं, काही इलाज नाही. जे डॉक्टराला अशक्य, भक्ताला अशक्य, पण परमेश्वर प्रभूला सर्व काही शक्य आहे. आज ज्या भावाला प्रभू येशूने बरं केलेलं आहे, हालेलुया, तर आपल्या शरीरामध्ये जे दुःख आहे, संकट आहे, ही पीडा प्रभू येशू काढून नाही टाकेल का? टाकणार की नाही? या भावाला बरं केलं तर आपल्याला प्रभू येशू नाही बरं करणार का? करणार ना? विश्वास आहे की नाही? या भावाला परमेश्वर बरं केलं तर आपल्याला करणार आहे. तर आपण विश्वास ठेवा, प्रभू येशू आपल्या बरोबर आहे.